हाय, हॅलो, नमस्कार. मी चंचल माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज आम्ही आलो होतो जत्रेला माझ्या माहेरी. खेरवाडीची खूप मोठी जत्रा असते भैरवनाथाची. आणि अशी 4 वाजता देवाची काठी निघते. नवस पण असता कोणाकोणाचे, कोणी दंडवत घालतं तर कोणी लोटांगण घालतं, असे नवस असता काही काहींचे. तर आम्ही आता निघालो होतो मंदिरात दर्शन करायला. माझा भाऊ, माझे मम्मी पप्पा आणि ते सर्व आम्ही चाललेलो. वहिनी, माझी काकू वगैरे सर्व आम्ही मंदिरात पाया पडायला चाललेलो. हे बघा सर्वजण. पिल्लू तर पुढे पुढेच चालत होता आणि वहिनी मला बोलत होती, मी राहिले ना. मग वहिनीची व्हिडिओ काढत होती मी. बघा वहिनी कशी हसते. चला तर मग दर्शन. बघा किती गर्दी आहे खंडेरावाच्या मंदिरात, उभं राहायला सुद्धा जागा नाही एवढी गर्दी आहे. आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. आता भैरवनाथाच्या दर्शनाला जाऊ. हे बघा भैरवनाथाचं दर्शन घेतलं आम्ही. लांब लांब नाही मंदिरात, जवळच आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच मी. हे बघा मला या वाघ्यांना बघून माझ्या बाबांचीच आठवण आली. माझे बाबा वाघे होते. आता माझे बाबा ह्या जगात नाही आहे. ते दिवाळीच्या पिरियडमध्येच एक्सपायर झाले, कारण की ते आजारी होते. खूप अजूनसुद्धा ते वाघे बाबांचं नाव काढता. खूप छान होता बाबांचा स्वभाव. हे बघा खूप गर्दी आहे, तुम्हाला दिसतच असेल. आम्ही खूप दिवसांनी जत्रेला, म्हणजे खूप वर्षांनी जत्रेला आलो. 3 वर्ष झाले मी जत्रेला येईल नव्हते. हे बघा खंडेरावाचं मंदिर आहे हे, आणि हे सप्तशृंगीचं मंदिर आहे, आणि हे आत्ता त्या देवाची जत्रा आहे, त्या देवाची मंदिर आहे, म्हणजे भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि इथं खूप मोठी जत्रा भरते. हे बघा आमच्या गावाचं उड्डाणपूल आत्ताच झालेलं आहे, 4-5 महिने झाले तेव्हा उड्डाणपूल. 8:30 वाजले. आता इथे रथ निघायचा टाईम झाला आहे. खूप गर्दी बघा, रथाला खूप गर्दी असते. आता देवाचा रथ निघणार आहे, हा रथ आहे. तर आम्ही आता घरी चाललो आहे, घरी जाऊन मग यात्रेत जाणार. हे बघा आम्ही यात्रेत आलो आहे. वहिनीची चालली खरेदी. वहिनी बघा काहीतरी बघते हे, पण मग तिला आवडाना. चाला ठीक आहे, पण मग खूप टाईम झाला आहे. तिला म्हटलं पटकन घे, पण तिचं चाललं हळूहळू, जाऊ दे. आता बाई माणसाची शॉपिंग कशी असते तुम्हाला तर माहितीच आहे, हळूहळू बघणं. इथं चाललं होतं वहिनीचं कानातले घ्यायचं, मम्मीचं चाललं होतं मंगळसूत्र बघणं. ठीक आहे बघा, पण मग मला काहीच नाही आवडलं का, मी काहीच नाही घेतलं. फक्त एवढंच का बांगड्या घेतल्या मी. हे बघा अशा बांगड्या घेतल्या मी, मला अशा बांगड्या खूप आवडतात. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवू, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.